नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही लोणचं बघू शकताय किती रसरशीत तयार झालं आहे. तर आज आपण अस्सल खानदेशी पद्धतीने दोन किलोच्या प्रमाणामध्ये गोड लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धत या ठिकाणी वापरून हे लोणचं बनवलं आहे. वर्ष दोन वर्ष हे लोणचं राहिलं तरी बिलकुल खराब होत नाही. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता झटपट खानदेशी पद्धतीने लोणचं कसं बनवायचं ते बघूयात. तर सर्वात आधी कैरी कशी घ्यायची ते बघूयात. तर बाजारातून घेताना मी राजापुरी कैरी दोन किलो विकत घेतली होती. घरी आल्यानंतर ती पाण्यामध्ये भिजत घालायची, दोन तीन तासानंतर पाण्यातून काढायची, कॉटनच्या रुमालाला पुसून ही फोडून घ्यायची आहे. तर जिथून मी कैरी विकत घेतली तिथूनच ही अशी छोट्या तुकड्यांमध्ये कट करून आणलेली आहे. घरी आणल्यानंतर कॉटनच्या रुमालाला पुसायची, यामध्ये जी कोय असते ती काढून टाकायची आहे. काही ठिकाणी ह्या कैरीच्या फोडींना हळद आणि मीठ लावून रात्रभरासाठी अशाच पद्धतीने ठेवून देतात, पण मी या ठिकाणी ह्या फक्त पुसून घेतलेल्या आहे. आता इथे सव्वा किलो मी गूळ बारीक चिरून घेतला आहे, पाव किलो दोनशे पन्नास ग्रॅम मीठ, शंभर ग्रॅम आपल्याला या ठिकाणी धने, ऐंशी ग्रॅम मोहरीची डाळ, शंभर ग्रॅम बडीशेप घ्यायची आहे, दहा ग्रॅम आपल्याला या ठिकाणी लवंगा आणि दोन ग्रॅम खडा हिंग घ्यायचा आहे. लोणच्यासाठी नेहमी खडा हिंगाचाच वापर करायचा. त्यानंतर दहा ग्रॅम काळे मिरे, दहा ग्रॅम स्टार फूल, दहा ग्रॅम दालचिनी, सोळा ग्रॅम हळद, वीस ग्रॅम काश्मीरी लाल तिखट, सोळा ग्रॅम रेग्युलर लाल तिखट आणि सोळा ग्रॅम मेथीचे दाणे घेतले आहे. त्यानंतर या ठिकाणी एका कढईमध्ये मी अर्धा किलो इतकं शेंगदाणा तेल घेतलं आहे. शक्यतो लोणच्यासाठी शेंगदाणा तेलाचाच वापर करा, त्याने चव छान येते. आता सगळ्यात आधी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला धने टाकून घ्यायचे आहे आणि याची सरबरीत अशी पावडर बनवायची. बघा, अगदी फाईन पावडर पण करायची नाही आणि अगदी त्याचे दाणेसुद्धा आपल्याला राहू द्यायचे नाही आहे. अशी सरबरीत पावडर करायची. खूप जास्त फाईन पावडर धन्यांची केली की कालांतराने लोणचं कोरडं पडायला लागतं. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये बडीशोपसुद्धा याच पद्धतीने फिरवून घ्यायची आहे. सरबरीत अशी बडीशोप फिरवायची. बडीशोप आता आपण काढून घेऊयात. त्यानंतर आता आपण खडे मसाले मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. तुमच्याकडे रेडीमेड पावडर असतील या सगळ्या मसाल्यांच्या तर त्या घेऊ शकतात. फक्त मसाले व्यवस्थित मोजून घ्या. जास्त खडे मसाले घेतले की लोणचं खूप तिखट होतं, त्यामुळे खड्या मसाल्यांचं प्रमाण व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये दालचिनी टाकायची राहिली होती, तीसुद्धा मी छोटे तुकडे करून टाकून याची पावडर तयार करून घेते. या पावडरींमुळे किंवा या खड्या मसाल्यांमुळे लोणच्याला चव खूप छान येते. ही पावडर आपली मसाल्यांची रेडी आहे. आता आपण हिंग कुटून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये मी हिंग कुटून घेते. शक्यतो खडा हिंगामुळे काय होतं, लोणचं जास्त दिवस टिकतं आणि जे आपण रेडीमेडचं हिंग बा पावडर वापरतो त्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स केलेलं असतं, त्यामुळे ते वापरू नये, खडा हिंगच घ्यावा. आता एका पसरट अशा मोठ्या परातीमध्ये सर्वात आधी मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे त्याला लेयर्स तयार करायचे आहे. त्यानंतर आपल्याला धना पावडर टाकायची आहे. ज्या पद्धतीने मी या लेयर्स बनवलेल्या आहेत तशाच लेयर्स तयार करून घ्या, म्हणजे ज्यावेळेस आपण यावर गरम तेल टाकतो तेव्हा आपले मसाले व्यवस्थित तळले जातात आणि अशी मोठी परातच घ्या, त्यामुळे व्यवस्थित तळले जातात. त्यानंतर बडीशेपची पावडर टाकली आहे. त्यानंतर तयार करून घेतलेल्या गरम मसाल्याची पावडर टाकायची. आता आपण यामध्ये हिंगाची पावडर टाकून घेऊयात. तर या ठिकाणी माझी मोहरीची डाळ टाकायची राहिली होती तर ती टाकून घेते. तर मोहरीची डाळ आपल्याला बडीशेपजवळ अशी गोल आकारामध्ये टाकून घ्यायची आहे. ही सुद्धा अशी व्यवस्थित आळं तयार याचं करून घ्यायचं. याला आळं म्हटलं जातं, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता त्यानंतर बघा आपल्याला तीन चार चमचे एका छोट्या पॅनमध्ये तेल घ्यायचं आणि यामध्ये मेथीचे दाणे आपल्याला गोल्डन रंगावर फ्राय करायचे आहे. अशा प्रकारे मेथीचे दाणे परतवून घेतल्यामुळे यांचा कडवटपणा कमी होतो. मेथीचे दाणे आपले फ्राय झाले आहे आणि कढईमध्ये मी अर्धा किलो शेंगदाणा तेल अगदी कडकडीत असं गरम करून घेणार आहे. अगदी धूर सुटेपर्यंत आपल्याला हे तेल गरम करायचं आहे, लक्षात असू द्या. तुम्हाला हलकासा धूर निघताना दिसत असेल. आपलं तेल अगदी कडकडीत गरम झालं आहे. आता आपण हे तयार केलेल्या आळ्यावर टाकणार आहोत. तर हे बघा, अशा लेयर्सवर टाकताना सगळ्यात आधी आपल्याला बाहेरून आपल्याला तेल टाकायचं आहे आणि मग मध्ये टाकत जायचं, कारण मधले जे मसाले आहेत ते लवकर तळले जातात आणि ते कधी कधी करपूसुद्धा शकतात. त्यामुळे आधी मिठावर मग अशा प्रकारे आतमध्ये टाकत जायचं आहे. राहिलेलं तेल मी आता व्यवस्थित यावर टाकून घेते. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे घेतलेलं. मी डिस्क्रिप्शनमध्ये याची डिटेल देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा, म्हणजे तुमचं लोणच्याचं प्रमाण किंवा या खारचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हलकंसं हे मिश्रण थोडं गार झालं की यामध्ये आपल्याला हळद आणि तिखट टाकून घ्यायचं आहे. हळद, लाल तिखट जर आपण गरम मसाल्यांमध्ये टाकलं की ते बऱ्याचदा जळण्याची शक्यता असते, त्यामुळे लोणच्याचा रंग बदलतो. त्यामुळे हलकंसं हे गार झालं की मग तिखट आणि हळद टाकायचं आहे आणि तळून घेतलेले मेथीचे दाणे टाकायचे. यामध्ये काश्मीरी लाल तिखट टाकल्यामुळे याला रंग खूप छान येतो. याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हलकंसं हे कोमट झालं आहे, यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. तर गूळ शक्यतो असा बारीक चाकूने चिरून टाका. खूप मोठे मोठे खडे टाकले की ते लवकर मिक्स होत नाही, त्यामुळे असा बारीक चिरून टाकायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. रूम टेम्परेचरवर मात्र हे मिश्रण गार झालं की मग आपल्याला याचं लोणचं तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये लोणच्याच्या किंवा कैरीच्या फोडी टाकायच्या आहे, हे लक्षात असू द्या.
आता याला चांगलं मिक्स करून घेते. आता हे रूम टेम्परेचरवर पूर्णपणे गार झालेलं आहे. आता आपण लोणचं भरायला घेऊयात. तर काय करायचं, असं पसरट मोठं भांडं घ्यायचं, यामध्ये आपण थोड्याशा कैरीच्या फोडी टाकायच्या आहे आणि हा खार टाकत जायचा आहे आणि चांगला याला चोळून घ्यायचा. असं बॅचेसमध्ये जर आपण हे लोणचं किंवा ह्या फोडींना हे खार लावून घेतला की तो व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित लागतो. काही जण अगदी सगळं मिक्स करतात किंवा अशा लेअर करून बरणीमध्ये सुद्धा भरलं जातं. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कधीही लोणचं करताना पाण्याचा अंश बिलकुल पडू देऊ नका. थोडंही यामध्ये पाणी पडलं की लोणचं आपलं लवकर खराब होतो, याला बुरशी लागते. त्यामुळे लोणचं करताना नेहमी कोरड्या भांड्यांचाच वापर करा, बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हाताने मी याला चांगलं मिक्स करून घेते आणि जाळी ठेवून मी हे रात्रभरासाठी हे असंच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे बरणीमध्ये भरणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता किती छान रसरशीत झालेलं आहे. आता बघा, बरणीमध्ये भरताना चिनी मातीची किंवा काचेची बरणी वापरायची आणि बरणीसुद्धा अगदी कोरडी करून घ्यायची, बिलकुल ओली राहू देऊ नका किंवा अजिबात पाण्याचा अंश राहू देऊ नका. आणि कधीही लोणचं यातून काढताना कोरड्या चमच्याचाच वापर करा. आणि आठ दिवसानंतर हे लोणचं मुरायला लागतो वेळ आणि आठ दिवसानंतर खायला खूप छान लागतं. तर हे लोणचं आपलं रेडी झालं आहे. मी जे बरणीमध्ये भरून घेते. जर तुम्हाला हे लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.